मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. गाई चरती यमुना तीरी, गाई चरती यमुना तीरी, तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. तिला राखण श्रीकृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाईसाठी मी काढिते घास, गाईसाठी मी काढिते घास, आला रिमझिम श्रावण मास ग गोकुळच्या नारी. आला रिमझिम श्रावण मास ग गोकुळच्या नारी. बासरीची या मंजुळ सूर, बासरीची या मंजुळ सूर, गाई उधळती चौफेर ग गोकुळच्या नारी. गाई उधळती चौफेर ग गोकुळच्या नारी. गाजा वाजती या घुंगरू, गळा वाजती या घुंगरू, माझ्या वाजती या घुंगरू, माझा वाजती या घुंगरू, गाई लागल्या हंबरू ग गोकुळच्या नारी. गाई लागली हंबरू ग गोकुळच्या नारी. गाईचं मी काढती या शेण, गाईचं काढती मी या शेण, तिचं वासरू देखण ग गोकुळच्या नारी. तिचं वासरू देखण ग गोकुळच्या नारी. कृष्ण काढित खोडी ग बाई, कृष्ण काढित खोडी ग बाई, खडा टाकून माठ फोडी ग गोकुळच्या नारी. खडा टाकून माठ फोडी ग गोकुळच्या नारी. गाय चाटती वासराला, गाय चाटती वासराला, आम्ही सांभाळतो लेकराला ग गोकुळच्या नारी. आम्ही सांभाळतो लेकराला ग गोकुळच्या नारी. गोकुळात घराघरी गाई ग, गोकुळात घराघरी गाई, सारे दूध मथुरेला जाई ग गोकुळच्या नारी. सारे दूध मथुरेला जाई ग गोकुळच्या नारी. गोपासाठी या चोरले दही, गोपांसाठी चोरली या दही, उडी मारत यमुना डोई ग गोकुळच्या नारी. उडी मारत यमुना डोई ग गोकुळच्या नारी. गायास तेई लक्ष्मी, गायास तेई लक्ष्मी, नाही घरात कशाची कमी ग गोकुळच्या नारी. नाही घरात कशाची कमी ग गोकुळच्या नारी. गाई समान ती गो माता, गाई समान ती गो माता, तिची गायल मी गुण गाथा ग गोकुळच्या नारी. मी गाईल तिची गुण गाथा ग गोकुळच्या नारी.